<laughs> अरे, आज जो भाग शिकायचा आहे तो भाग ऐकून तुम्ही सुद्धा असंच हसताल. माझे आवडते लेखक दत्तात्रय मारुती मिरासदार म्हणजेच द मा मिरासदार यांनी लिहिलेला, जे लेखक 14 एप्रिल 1927 रोजी त्यांचा जन्म झाला अकलूज येथे आणि 2 ऑक्टोबर 2021 रोजी ते पुणे येथे निधन पावले. असे द मा मिरासदार मराठीतील थोर साहित्यिक, कथाकथनकार, विनोदी लेखक, पटकथाकार आणि अखिल भारतीय मराठी संमेलनाचे माजी अध्यक्ष असलेले हे द मा मिरासदार आहेत. आणि यांचाच आज आपण पाठ शिकणार आहोत. विनोदी लेखक होते आणि त्यांचे बघा गोष्टीच गोष्टी, सर मिसळ, भूताचा जन्म, माझ्या बापाची पेंड, खडे आणि ओरखडे, माकडमेवा, गाणारा मुलूख, हसनावळ, जसं खानावळ असते तसं हसनावळ, अशी वेगवेगळे द मा मिरासदार यांचे पुस्तकं प्रसिद्ध आहेत आणि अनेक पुरस्कार द मा मिरासदार यांना मिळालेले आहेत. गप्पा गोष्टी, फुकट, चकाट्या. तर बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत त्यांचा 22वा पाठ, अति तिथं माती. या पाठामध्ये प्राचीन काळातला जो राज दरबार होता ना, त्या दरबारातील काही प्रसंग इथं वर्णन केलेले आहेत. हा राजाचा दरबार आहे आणि या राजाचा दरबार, त्याच्यामध्ये काय घडतं, काय होतं हे आता आपल्याला बघायचं आहे बालमित्रांनो. फार फार मनोरंजक अशी गोष्ट आहे. सगळ्यांनी एकाग्रतेनं आपापल्या पुस्तकामध्ये लक्ष द्या. बघा काय आहे. चक्रमादित्य महाराजांचा दरबार. महाराज प्रवेश करतात. होशियार, खबरदार. सेवक म्हणते, समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. सर्वजण जय जयकार करतात. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. महाराज सिंहासनावर बसून, बसा मंडळी बसा. प्रधानास म्हणतात, काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हाल हवाल?
प्रधानजी हात जोडून, आपल्या कृपेनं उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत. महाराज काय म्हणतात त्याच्यावर? छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे? प्रधानजी म्हणतात, छे छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करतात. महाराज, फारच छान. बरं, रोगराई वगैरे? प्रधानजी म्हणतात, बिलकुल नाही महाराज. 4-2 साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत. महाराज, वा वा वा. प्रधानजी, आमच्या राज्याची हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता? प्रधानजी म्हणतात, एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार. महाराज म्हणतात, त्यांचं नाव काय म्हणालात? प्रधानजी, गानसेन. महाराज म्हणतात, बरं बरं, बोलवा त्यांना. गवई बुवा येतात, नमस्कार करतात. गवई, महाराजांचा विजय असो. महाराज म्हणतात, गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. गवई म्हणतात, महाराज, मी वादक नाही आहे, गवई आहे, संगीत गातो. महाराज म्हणतात, बरं बरं बरं, म्हणा काहीतरी. गवई बुवा मांडी घालून बसतात, हातवारे करून भेसूर आवाजात एक गाणे म्हणतात. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से। महाराज खुश होतात. महाराज म्हणतात, वा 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 गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? आता हे गवई बुवा भसाड्या आवाजात गाणारे. गवई म्हणतात, महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत, संगीत कलेसाठी काहीतरी करा. महाराज म्हणतात, अवश्य अवश्य, काय बरं करावं? विचार करत मग टाळी वाजवून हां, छान कल्पना सुचली प्रधानजी. प्रधानजी म्हणतात, आज्ञा महाराज. महाराज म्हणतात, संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दौंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनीच गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही, सगळं गात गातच बोललं पाहिजे. प्रधानजी म्हणतात, ठीक आहे सरकार. महाराज म्हणतात, जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायाखाली देऊन नंतर त्याचा कडेलोट करा. आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या. <laughs> आता मला सांगा, एकदा जर त्याला सुळावर दिलं तर तो जिवंत राहील का? त्याला हत्तीखाली पाया द्या, हत्तीच्या पायाखाली द्यायला तो जिवंत राहील का? कडेलोट करायला जिवंत राहील का? आणि तेवढं करून पुन्हा त्याच्याकडून लिहून घ्यायचंय. <laughs> प्रधानजी म्हणतात, आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो. हळूहळू रंगमंचावर अंधार होतो. त्या अंधारातच प्रथम दवंडीचा आवाज व नंतर दवंडीवाल्याचे गाण्यात ओरडणे ऐकू येऊ लागते. दवंडीवाला गाण्याच्या चालीवर, ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका, आजपासून सर्व बोलणे व्हावळ केवळ गाणे गाणे केवळ गाणे आणि तराने, चालणार नच इतर फलाने, राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ सुळावर त्याच तक्षणी, ऐका हो तुम्ही ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे केवळ गाणे आणि तराने, चालणार नच इतर फलाने, राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ सुळावर त्याच तत्क्षणी, ऐका हो तुम्ही ऐका. दवंडी संपते. रंगमंचावरील प्रकाशात दोन पहारेकरी हातात भाले घेऊन एकमेकांशी बोलत येतात. आता हे पहारेकरी सुद्धा, त्यांना सुद्धा गाण्यातच बोलायचं. पहिला म्हणतो हसत, छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडं लोक नुसतं गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठं. दुसरा म्हणतो, महाराजाची आज्ञा आहे ना, कोण मोडणार? पहिला म्हणतो, काय एकेकाचा आवाज भसाडा आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे? दुसरा म्हणतो, लोक अगदी त्रासून गेले आहेत. पहिला म्हणतो, <clears throat> कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं.
आपण सुद्धा नाही बोलायचं, गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो. दुसरा म्हणतो बरं का, काय म्हणतो का, ए ते बघ ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत, बाजूला उभं राहून ऐकूया, साधी भांडत आहेत की गाण्यातच. पहिला म्हणतो, चल तर लवकर. दोघे बाजूला उभे राहतात. नवरा घाईघाईने येतो, मागून बायको येऊन त्याचा हात धरते. दोघेही गाण्यात बोलतात. बायको म्हणते, तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा. नवरा म्हणतो रागावून, ए माझी आई नकोस किंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. बायको म्हणती हातात पिशवी देत, आणि येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणा छान सुरेख, तुम्ही वांगी आणा छान सुरेख. <laughs> नवरा बायको गेल्यावर स्वतःशीच गुणगुणत, आणि तो मी तेल तूप मीठ वांगी, आणखीन ती काय सांगी. आठवत आठवत नवरा जातो. दोघंही पहारेकरी हसत हसत पुढे येतात आणि ते साधं बोलतात, कमाल आहे बुवा, भांडणसुद्धा गाण्यातच करायचं. दुसरा म्हणतो, आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांचीच, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय. <laughs> पहिला म्हणतो, खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही? दुसरा म्हणतो, अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक, मग मी विचारायचं गात, दुकानदार दादा, आहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा? पहिला दुकानदाराची नक्कल करत गात, रुपयास 4 शेर रावसाहेब, रुपयास 4 शेर. दुसरा म्हणतो गात, द्या तर आम्हास एकच शेर, घालू नका हो चकरा केर. पहिला म्हणतो गात, माल आमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख. दुसरा म्हणतो गातच, 4 आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार. पहिला म्हणतो, नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. <laughs> दोघे खूप असतात. मग नेहमीच्या आवाजात बोलतात. पहिला म्हणतो, का रे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल, राजवाड्यात तर काय काय होत असेल. दुसरा म्हणतो, राजवाड्यात अरे तिथं तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत सगळं रागदारीत चाललंय. पहिला, चल तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे, चल चल चल, म्हणून त्याला तिकडं घेऊन गेलं. गद्य कोण बोलतो हे गाणं म्हणत दोघेही जातात. रंगभूमीवर थोडा वेळ अंधार, मग राजवाडा दिसतो. लोक महाराजांचा गाण्यात जय जयकार करत आहेत. जय जयकार महान आपुला, जय जयकार महान. महाराज गाणे म्हणतच प्रवेश करतात. आलो मी, आलो मी, राणी कुठे आमची? राणी म्हणते गातच, ही इथे महाराज मी. महाराज गातच म्हणतात, आज तुझे तोंड सुकले कशाने? राणी गात, या <laughs> पडशाने मज गांजियले. हाची आची. महाराज गात गात आज्ञा करतात, जा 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 झनी घेऊन या वैद्या. एक सेवक जातो, तेवढ्यात आत आरडाओरडा, महाराज महाराज अशा गाण्यातील हाका ऐकू लागतात. महाराज घाबरून गातात, अरे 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 काय झाले रे, काय झाले? सेवक गडबडीने प्रवेश करून गातो, महाराज. महाराज गात, अरे अरे काय झालं बोल लवकरी. सेवक गात व ताना घेत, महाराज. महाराज गात, अरे बोल ना झडकरी, बोल ना झडकरी. सेवक गात, महाराज आपुला प्रिय राजवाडा, महाराज आपुला प्रिय राजवाडा. महाराज गात, अरे पुढं बोल गद्या, पुढं बोल गद्या. सेवक ताना घेत तीच ओळ घुळून घुळून म्हणतो, महाराज आपुला प्रिय राजवाडा. महाराज चिडून नेहमीच्या सुरात, आता बोलतोयस का लवकर का मुडकं उडवू तुझं? <laughs> गाणं बिणं सगळं बंद करून म्हणतात महाराज.
आता तसं म्हणलं की सेवक गाता गातच आपुला प्रिय राजवाडा जळुनी खाक झाला. महाराज घाबरून घाबरून, काय माझा राजवाडा जळाला, मेलो, ठार मेलो मी. आणि मूर्खा तू हे आता सांगतोस. सेवक नेहमीच्या आवाजात, क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून. महाराज म्हणतात, खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी लगेच समोर येतात. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला. प्रधानजी म्हणतात, जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली. महाराज म्हणतात, फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आत्ता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल, अशी दवंडी लगेच पिटवा. प्रधानजी म्हणतात, हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय करा, क्षमा असावी महाराज. आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल. महाराज म्हणतात, शाबास प्रधानजी, पटला आम्हाला, रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलं आहे? प्रधानजी म्हणतात, पण आज्ञा रद्द झाली ना? महाराज म्हणतात, झाली म्हणजे काय, झालीच. <laughs> द मा मिरासदार यांनी खूप छान अशा पद्धतीचा हा नाट्य प्रसंग इथं लिहिलेला आहे. आता शब्दार्थ पहा बालमित्रांनो, काय आहेत शब्दार्थ? आस्ते कदम म्हणजे काय करायचं? पूर्वीच्या काळी राजा दरबारात प्रवेश करत असे त्यावेळी महाराजांनी सावकाश व हळुवार यावे यासाठी सेवक हा शब्द वापरत. हाल हवाल म्हणजेच काय? वर्तमान किंवा सद्यस्थिती. कृपा म्हणजे काय? दया, मेहरबानी. उत्तेजन देणे म्हणजेच काय? प्रोत्साहन देणे. दवंडी पिटणे म्हणजे राजाची, सरकारची आज्ञा, सूचना, सार्वजनिक कार्यक्रमाचे जाहीर निमंत्रण सर्वांना ऐकू जाईल अशा मोठ्या आवाजात सांगणे म्हणजे दवंडी पिटवणे. यावेळी सुरुवातीला वाद्य वाजवून सर्वांचे लक्ष वेधले जाते बरं का. खिंकाळणे म्हणजे गाढवासारखे किंवा घोड्यासारखा मोठा आवाज काढणे. तोंड सुकणे म्हणजे चेहरा निस्तेज होणे. झनी झडकरी म्हणजेच काय? लवकर. झनी या म्हणजे लवकर या, झडकरी या म्हणजे लवकर या. आता शब्दार्थ पाहिले, आता आपण बघूया स्वाध्याय.
आता बघा बरं, पटापट प्रश्नांची उत्तरं द्या. एका वाक्यात उत्तरे लिहा. संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? तर संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचे आहे ही आज्ञा केली. जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? कारण जळणाऱ्या राजवाड्याची बातमीसुद्धा गाऊनच सांगायची असल्यामुळे सेवक ती बातमी राजाला पटकन सांगू शकला नाही. ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे. त्यासाठी किती मुले लागतील? वर्गात सादर करण्यासाठी मुख्य 10 पात्रे व इतर दरबारी प्रजाजन मिळून वर्गातली सर्व मुली लागतील, मुलं मुली. आता 2-3 वाक्यात उत्तरे लिहायचे बरं का. चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यावरून कळते? हे प्रधानजीच्या पुढील वाक्यावरून कळते. प्रधानजी काय म्हणतात? गोर गरीब भरपूर कष्ट करत आहेत, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करीत आहेत आणि 4-2 साथीचे रोग आले आणि त्यात 100-500 माणसे गेली देवाघरी. ह्याच्यावरून कळतंय की चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते. या पाठातील कोणती वाक्ये वाचून तुम्हाला हसू येतं? मला तर वाचताना खूप हसू येऊ लागलं, तुम्हाला सुद्धा ऐकताना आलंच असेल. या पाठातील पुढील वाक्य वाचून आम्हाला तर खूप हसू येतं. महाराज म्हणतात, गवईबुवा तबल्यावर पेटी वाजून दाखवता, नाहीतर असं करा पेटीवर तबला वाजवा. आता पुढं पुढं काय नवरा काय म्हणतो, ए माझे आई नकोच खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. <laughs> बायकोलाच ती आई म्हणायला. राणी गात म्हणते, या पडशाने मज गांजी येले म्हणत ज्या राणी जे सटासट शिंकू लागल्या त्याच्यावरून सुद्धा खूप हसू आलं. असं उत्तर तुम्ही लिहू शकता. पुढचं, चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कोणत्या वाक्यावरून कळते? पुढील वाक्यांवरून. महाराज काय म्हणतात, गवईबुवा तुम्हाला काय येतं, तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा पेटीवर तबला वाजवा. आणि गवईबुवाचे गाणे भेसूर आवाजात म्हणतात आणि महाराज त्यांना काय म्हणतात, वा गवईबुवा तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. याच्यावरून समजतं की त्यांना संगीताचं ज्ञान काही नव्हतं.
महाराजांनी कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते? महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे का वाटते ते पण सांगायचं. सगळ्या लोकांनी गाण्यातच बोलायची महाराजांची आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी गाण्यातच सांगितल्याने उशीर होतो. तसेच व्यावहारिक गोष्टी गाण्यात सांगितल्याने घोटाळा होतो. गणित कसे करावे, बेरजा कशा कराव्या त्या गाण्यात सांगता येत नाही. शिवाय प्रत्येकाला गाणे येतेच असे नाही आणि दुःखद घटना गात गात सांगणे हे चुकीचे वाटते. या पाठाला अति तिथे माती हे नाव का दिले असावे? या नाट्य प्रवेशातील चक्रमादित्य महाराजांनी कोणताही विवेक न करता राज्यातील लोकांना गाण्यातून बोलण्याची आज्ञा केली. त्यामुळे प्रत्येकाची बोलताना पंचायत झाली. तेवढेच नव्हे तर राजवाड्याला आग लागलं बातमी सेवक गाण्यातून देताना जर उशीर झाला असता तर राजवाडा जळून खाक झाला असता. अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट म्हणून या पाठाला अति तिथे माती हे नाव दिले आहे. वाक्यात उपयोग करा. साखरेसारखा गोड. स्वरालीचा स्वभाव अगदी साखरेसारखा गोड आहे. उत्तेजन देणे. प्रत्येक स्पर्धेत मी भाग घ्यावा म्हणून काका मला नेहमी उत्तेजन देतात. हसून हसून पोट दुखणे.
मोहित इतक्या सुंदर नकला करतो की माझे हसून हसून पोट दुखते.
बरोबर आहे. पुढचं बघा, वांग्यासाठी कांद्यासाठी कोणकोणती विशेषणं या पाठात वापरली आहेत? वांगी कांदे यासाठी तुम्ही आणखीन कोणती विशेषणं वापराल? पाठ्यपुस्तकातील विशेषण शेर दोन शेर, छान सुरेख. आणि वांगीसाठी शेर दोन शेर, छान सुरेख हे विशेषण. कांद्यासाठी पांढरा फेक, स्वच्छ सुरेख. आमची विशेषण वांग्यासाठी आपण काय वापरतो तुझे विशेषण? शेर दोन शेर नाही, ताजी टवटवीत वांगी, ताजी वांगी, हिरवी वांगी असं म्हणतो आपण. कांदे शुभ्र कांदे, छान कांदे, पाल्याचे कांदे असे म्हणतो आपण ह्या काळात. असंच तुमच्या आवडीच्या कोणत्याही 5 वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषण लिहा. आंबा कसा आहे? गोड आंबा. पाणी कसं आहे? गार पाणी. उशी नरम उशी. केळी पिकलेल्या. भाजी चविष्ट. चोरी मारी, गोरगरीब यासारखी पाठातील इतर जोड शब्द शोधा आणि लिहा. मग कसे उत्तर? जोड शब्द कोणते कोणते आहेत? रोगराई, ज्याच्यात रोग आहे आणि राई एक आहे. नवरा बायको, केर कचरा, आरडा ओरड. खालील शब्द असेच लिहा. उत्कृष्ट लिहून दाखवा बरं. उत्तम लिहून दाखवा. कार्यक्रम लिहून दाखवा. हे स्वतःला, उत्तेजन, पुन्हा, प्रिय हे सगळं लिहून दाखवायचं आहे तुम्हाला.
आता बघा, अ आणि ब ही अ आणि ब गटाची एक चौकटीत परस्पर विरुद्धार्थी शब्द लिहिले आहेत. त्यांच्या जोड्या जुळवून लिहायच्यात आणि नुसतं लिहायचं नाही तर प्रत्येक जोडीसाठी एक वाक्य लिहायचं आहे. जसं इथं कुठं जवळ आहे का, जवळ दूर. आता विरुद्धार्थी आहेत. शाळा माझ्या घरापासून जवळ आहे आणि दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. हे लिहा बरं. रुंद अरुंद. माझ्या शाळेसमोरचा रस्ता रुंद आहे पण माझ्या घरासमोरील गल्ली अरुंद आहे. गोरगरीब, गोरगरीब लोक झोपडीत राहतात आणि श्रीमंत लोक महालात राहतात. रोख उधार. किराणा मालाच्या दुकानावर पाटी होती, आज रोख उद्या उधार. सुंदर कुरूप ह्याच्यासाठी वाक्य काय? हे सुंदर चित्र आहे, त्यावर रेघोट्या मारून ते कुरूप करू नको. हजर गैरहजर. वर्गातील 50 मुलांपैकी 48 मुले हजर होती, म्हणजेच एक मुले गैरहजर होती. म्हणजेच 48 मुलं हजर होती, 2 मुले गैरहजर होती. मान अपमान. वडीलधाऱ्या माणसांचा मान राखा, त्यांचा कधीही अपमान करू नका. भरभर सावकाश. रजनी भरभर चालते आणि सावकाश प्राणायाम करते. उपक्रम हे सुद्धा तुम्हाला करायचे आहेत बरं का बाळांनो. कोणताही एक विनोदी विषय घेऊन शिक्षकांच्या मदतीने नाट्यीकरण सादर करा. शिक्षकांच्या मदतीने मराठीतील विनोदी लेखन करणाऱ्या लेखकांची पण माहिती मिळवा. धन्यवाद मुलांनो.